आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उदगीर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पंचवीसावा वर्धापन दिन साजरा करण्यात आला.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पंचवीसवा वर्धापन निमित्त मा सन्मान्य राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजयजी बनसोडे साहेब यांच्या कार्यालयासमोर आमचं <clears throat> रा का पार्टीचं झेंडा फडकून ध्वजारोहण करण्यात येत आलं. तरी इथं सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुक्याचे सर्व पदाधिकारी, शहराचे सर्व पदाधिकारी, नगरसेवक, माजी आजी नगरसेवक, जे साहेब सगळं का पक्षाचे पदाधिकारी इथं मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आज इथं दहा वाजून दहा मिनिटामध्ये झेंडा चढवण्यात आला आहे. या प्रसंगी उपस्थित आमचे तालुक्याचे तालुका अध्यक्ष सन्मान्य भोसले साहेब होते. तालुक विधानसभा अध्यक्ष परवीनजी भोळे सर यांच्या हातानं पक्षाचं ध्वजा ध्वजारोहण चढवण्यात आलं आहे. आणि आमचे क- तालुक्याचे कार्याध्यक्ष वसंत पाटील स्वतः इथं उपस्थित होते. शहराचे कार्याध्यक्ष शशिकांत बनसोडे सोबत होते. सर्व मान्यवर इथं शहराचे सर्व प्रमुख प- पदाधिकारी सगळे उपस्थित होते. आणि <clears throat> सेवा दलाचे सिद्धार्थ सुरंजी आणि आमचे नवनाथभाई गायकवाड सर सगळे सगळे इथे उपस्थित होते. सर्वांचा आभारी आणि धन्यवाद.